नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
मालेगावमध्ये डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचा जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे भव्य सत्कार. जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या उत्तर महाराष्ट्र विभागाच्या वतीने महाराष्ट्राचे मानबिंदू, माजी IG, Maharashtra लोकसेवा आयोगाचे सदस्य आणि भाजपा नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर IPS यांचा मालेगाव तालुका रेस्ट हाऊस येथे भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध जिल्ह्यातील मान्यवरांनी हजेरी लावली. राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, राष्ट्रीय सचिव वाल्मिक जाधव महाराज, प्रदेश प्रमुख योगनाथ महाकाल, आखाडा ठाकरे बाबा, डॉक्टर जनार्दन कृष्णा पगार, DR sale राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेश संपर्क प्रमुख दीपक विठ्ठल पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अप्पा वानखेडे यांच्यासह अनेकांनी मार्गदर्शन केले. यावेळी नाशिक जिल्हाध्यक्ष मुस्तबा सरदार, नांदगाव अध्यक्ष ईश्वर आहेर, देवळा चांदवड अध्यक्ष समीर पाटील, संघटक नंदू आंबा सूर्यवंशी, अमजद शेख, वाल्मिक कदम, दीपक पाटील तसेच भाजपा कार्यकर्ते निखिल पाटील, राहुल पवार, कारभारी शेवाळे आणि इतर मान्यवरांची उपस्थिती लाभली. डॉक्टर दिघावकर यांच्या उल्लेखनीय कार्याचा विशेष गौरव. 52 कोटी रुपये शेतकऱ्यांना निस्वार्थपणे मिळवून देण्याचा ऐतिहासिक उपक्रम. पूरग्रस्त आणि दुःखित नागरिकांना वेळोवेळी मदत. अन्यायग्रस्तांना तात्काळ न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार. कायदेविषयक मार्गदर्शनातून जनतेला दिलासा. APSC आयोगामधून झटपट निर्णय घेऊन बेरोजगारांना फी सवलत. शक्ती कायदा लागू करण्यासाठी महत्त्वाची भूमिका. अनेक राज्य व राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित. बागलाणचा हिरा, शेतकरी पुत्र आणि उत्तर महाराष्ट्राचा शान हा बहुमान. कार्यक्रमात सर्व मान्यवरांनी डॉक्टर दिघावकर यांच्या अतुलनीय सेवाभाव, प्रामाणिक नेतृत्व आणि शेतकरी हितासाठीच्या धडाडीच्या कार्याची प्रशंसा केली. तसेच जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे डॉक्टर सेल राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर जनार्दन कृष्णा पगार यांचा वाढदिवस असल्याने त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देऊन त्यांना शाल, श्रीफळ देऊन शुभ आशीर्वाद दिले. विशेष आयोजन. या भव्य सत्कार सोहळ्याचे यशस्वी आयोजन दीपक विठ्ठल पवार, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख यांनी मनोयोगाने केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मुस्तफा सरदार, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.